तर नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. बऱ्याचदा मा कित्येक पेशंट माझ्याकडे येऊन मला विचारतात की डॉक्टर, मला थायरॉईड आहे का? मी त्यांना म्हणतो, अरे बाबांनो, जसं तुम्हाला हात, पाय, कान, नाक, डोळे आहेत त्याप्रमाणे थायरॉईड आहे. Thyroid is a part of the body. जसं थायरॉईड तुम्हाला आहे तसं मलासुद्धा आहे. आता हे थायरॉईड म्हणजे काय ते आपण आता बघू. काय असतं की आपल्या शरीराची एंडोक्राईन सिस्टीम नावाची एक प्रकारची संस्था आहे. तर त्या काय एंडोक्राईन सिस्टीममधलं एक अतिशय महत्त्वाची ग्रंथी म्हणजे थायरॉईड. ही जी थायरॉईड ग्रंथी असते ती आपल्या अगदी मानेच्या समोर असते. तुम्हाला मी दाखवतो. ही आपली मान आहे आणि हे ही श्वासनलिका आहे आणि इथे आपला कंठ आहे. तर आपल्या कंठाच्या बरोबर समोरच्या बाजूला इथे आपली ही थायरॉईड ग्लँड असते. तर त्या थायरॉईड ग्लँडमध्ये ही ही जी ग्लँड असते ती ॲक्च्युली फुलपाखराच्या आकाराची असते. हे असं लहानसं एक मध्ये एक लहानशी पट्टी असते आणि इथे दोन एक एक असे लहानसे लोब्स असतात. आलं लक्षात? तर ती जी ग्लँड असते थायरॉईड ग्लँड, तर ती ॲक्च्युली आपल्या मधमाशांचं का पोळं कसं असतं बघा, त्यामध्ये षटकोनी आकाराचे रकाने असतात हा ज्याच्यामध्ये मध भरलेला असतो. त्याचप्रमाणे यासुद्धा थायरॉईडच्या ग्लँडमध्ये अगदी लहान लहान मायक्रोस्कोपिक षटकोनी आकाराचे असे रकाने असतात आणि त्याच्यामध्ये आयोडीन भरलेलं असतं. आयोडीनयुक्त एक प्रकारचा एक असा घट्ट पदार्थ असतो कोलॉइड म्हणून, तर तो तिथे भरलेला असतो. आता ते आयोडीनयुक्त म्हणजे काय ते बघा. आपण जे अन्न खातो त्या अन्नामध्ये जे काय आयोडीन असतं का ते आयोडीन तिकडनं शोषून घेतलं जातं आपल्या आतड्यातनं आणि ते सगळं आणून इथे स्टोअर केलं जातं. कारण काय हे आयोडीन जे असतं तर ते आयोडीन आपल्याला थायरॉईड हॉर्मोन्स तयार करायला अतिशय उपयुक्त असतं. थायरॉईड हॉर्मोन्समध्ये एक आयोडीन असतं. आता ही जी थायरॉईड हॉर्मोन असतात ती ॲक्च्युली दोन प्रकारची असतात. त्याला आपण टी थ्री आणि टी फोर असं म्हणतो. टी थ्री म्हणजे ट्राय आयोडोथायरोनिन आणि टी फोर म्हणजे थायरॉक्सिन. हे प्रमाण की आपल्या बॉडीमध्ये एक प्रकारचं कायम असतं. आता ते तिकडनं तयार झालं त्या ह्याच्यामध्ये ग्लँडमध्ये की ते तिकडनं डायरेक्टली आपल्या रक्तात मिसळतं आणि मग त्याप्रमाणे आपली लेवल ती कायम असते. ही हॉर्मोन्स आपल्या शरीराचं बी एम आर कायम राखतात. बी एम आर म्हणजे बेसिक मेटाबॉलिक रेट, म्हणजे आपण जे काही अन्न खातो त्या अन्नातनं आपल्याला ऊर्जा मिळते आणि मग का त्या ऊर्जेचं व्यवस्थितरित्या वाटप होणं आपल्या लंग्सला, म्हणजे श्वसनक्रियेला, हार्टला, ब्रेनला वगैरे वगैरे का डिफरंट डिफरंट सिस्टीमला व्यवस्थितपणे ते वाटप करण्याचं काम हे थायरॉईड करतं. त्याचप्रमाणे आपली बौद्धिक आणि शारीरिक वाढसुद्धा थायरॉईड करतं. तर म्हणून थायरॉईडचं प्रमाण अतिशय आवश्यक आहे. आता मला सांगा की आता ह्याच्यावरती थायरॉईड जे असतं का हा त्याला आपण मोकाट सोडू शकत नाही की बाबा रे हा की तू कितीही तयार कर म्हणून म्हणून त्याच्यावरती एक प्रकारचा वचक असतो. वचक म्हणजे काय? कंट्रोल. तर ते कंट्रोल म्हणजे आपल्या मेंदूच्या खाली एक प्रकारची मास्टर ग्लँड असते, त्याला आपण पिट्युटरी ग्लँड म्हणतो. त्यातनं टी एस एच निघतं. टी एस एच म्हणजे थायरॉईड स्टिम्युलेटिंग हॉर्मोन.
तर तर आता ते थायरॉईड स्टिम्युलेटिंग हॉर्मोन जे असतं तर ते ह्याला कंट्रोल करतं. आता ते कंट्रोल करतं म्हणजे काय, जर समजा आपल्या आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या रक्तामध्ये थायरॉईड हॉर्मोनचं काय जे प्रमाण आहे का ते वाढलं तर आपल्याला कळतं ह्याला, या ब्रेनला का त्या ग्रंथीला, मास्टर ग्लँडला हा की ते प्रमाण वाढलं आहे, तर ते तिकडनं टी एस एच कमी करतं. म्हणजे आता थायरॉईड बाबा तू आता थांब, आता जास्त प्रोड्यूस करू नको. आलं लक्षात? आणि जर समजा आपल्या बॉडीमधलं थायरॉईड हॉर्मोनचं प्रमाण जर समजा कमी झालं तर ते टी एस एच वाढतं. वाढतं म्हणजे ते आपल्या थायरॉईडला स्टिम्युलेट करतं. म्हणजेच काय, जेव्हा आपलं टी थ्री टी फोर जे आहे ते जेव्हा कमी होतं तेव्हा टी एस एच वाढतं, आणि जेव्हा टी थ्री टी फोर वाढतं त्यावेळी टी एस एच कमी होतो. कळलं तुम्हाला हा काय प्रकार येतो? एनिवे, आता आपल्याला या थायरॉईड हॉर्मोनचे थायरॉईडचे दोन आजार असतात. एक म्हणजे हायपो आणि हायपर. त्यापैकी हायपो जे आहे, हायपो म्हणजे थायरॉईडचं प्रमाण कमी होणं, थायरॉईड हॉर्मोनचं प्रमाण कमी होणं, त्याला आपण हायपोथायरॉईड म्हणतो. आणि जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांमध्ये हायपोथायरॉईड हा आजार असतो. आणि हायपर म्हणजे एक अतिप्रमाणात तयार होणं. That's it. प्रत्येकाची काही कारणं आहेत, प्रत्येकाची काही लक्षणं आहेत, ते आपण आता बघणारच आहोत. आता आपण काय करतो ह्याला, आपण सर्वप्रथम आपण ह्याची कारणं बघू हायपोथायरॉईडची. हा कारण ते महत्त्वाचं आहे, हायपोथायरॉईड कॉमन आहे. हायपोथायरॉईडमध्ये काय होतं की हायपोथायरॉईड का होतं, आपल्याला जर समजा आयोडीन मिळालंच नाही, कारण थायरॉईडची हॉर्मोन्स तयार करायला आयोडीनची अत्यावश्यक, त्यामुळे जर आपल्याला आयोडीन जर आपल्या आहारात नसेलच तर काय होणार, का तर साहजिकच आपलं हॉर्मोन नाही होणार हा त्या प्रमाणामध्ये, तर ती कमी असल्यामुळे आपल्याला त्रास होतो. तुम्हाला माहिती आहे फार पूर्वीच्या काळात, म्हणजे मला तरी आठवतं आम्ही अगदी लहान असताना मीठ मिळायचं, आणि ते मीठ कसं होतं की मिठागरातनं डायरेक्ट मीठ यायचं, आणि ते मीठ अगदी रस्त्यावरती असं मोठमोठ्या गाड्यामध्ये असं ढीक करून विकलं जायचं. नंतर नंतर ते मिठाला आयोडिनाइज केलं. ह्याचं कारण गव्हर्मेंटला त्यावेळी कळलं की बाबा खूप लोकांना थायरॉईडचा आजार होतो आहे आणि आपल्या आहारामध्ये, प्रत्येकाच्या आहारामध्ये मीठ हे असतंच. त्यामुळे त्यांनी काय केलं की कारण मिठामध्ये ते का आयोडीन मिक्स केलं, त्याला आपण आयोडिनाइज सॉल्ट असं म्हणतो. कळलं तुम्हाला? त्यामुळे ते आयोडिनाइज सॉल्टमुळे आपल्याला प्रत्येकाला थोडं थोडं तरी आयोडीन मिळतंच, काही का असेल ना, कशातही मीठ घातलं तरी ते मिळणारच. आलं लक्षात? ते एक गोष्ट. सेकंड म्हणजे फिश. पण समुद्राच्या पाण्यामध्ये आयोडीन खूप असतं, त्याच्यामुळे आपल्याला माशांमधनं आपल्याला आयोडीन मिळतं. का जे लोक मासे खाणारे असतात त्यांना डेफिनेटली आयोडीन मिळतं. तुम्ही एक लक्षात ठेवा, जे आपले कोस्टल आपले एक प्रदेश आहेत, म्हणजे इकडनं आपण जर बघितलं महाराष्ट्रापासून कोकण किनारपट्टी, पुढे कर्नाटका, पुढे केरळ, तिकडनं आपण वळलो की आपले चेन्नई, मग आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशकडनं पुढे गेलं की ओडिसा, बेंगाल, तर हा सगळा जो कोस्टल बेल्ट आहे ना तिकडे बहुतांश लोक मासे खाणारे असतात. तिकडच्या लोकांमध्ये थायरॉईडचे आजार आढळत नाही, त्याचं कारण हे आहे. आलं लक्षात? एक गोष्ट, काही काही डोंगराळ भाग असतात, तर त्या भागामध्ये कधी कधी पाणी असतं आणि तिकडचं पाणी असतील काय झरे वगैरे, काही काही प्रदेशामध्ये डोंगराळ भागामध्ये अगदी इंटिरियर्समध्ये जर तिथे तिकडच्या पाण्यामध्ये जर आयोडीन नसेल त्या त्या लोकांना हा त्रास जास्त प्रमाणात असतो. एनिवे, ते एक झालं का आयोडीनची कमतरता. दुसरं म्हणजे हाशिमोटो का थायरॉइडायटिस. ते म्हणजे काय बघा, आपल्या शरीरामध्ये जर समजा कोणत्याही का फॉरेन बॉडी गेली का प्रवेश केला तर आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशी त्याच्यावरती तुटून पडतात. आलं लक्षात? कारण आपल्या शरीराला कळतं की बाबा हे का बाहेरनं आलं आहे, हे आपलं नाही आहे. कधी कधी आपल्या शरीराला काय वाटतं की आपलं हे जे थायरॉईड आहे ते आपलं नाहीच आहे, बाहेरून आलेलं आहे. ते आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशी त्याच्यावरती तुटून पडतात आणि मग त्याप्रमाणे थायरॉईड सुचतं. मग थायरॉईड पण त्याला का फाईट करायला लागतं, ते सुचतं आणि मग त्याचा हॉर्मोन लेवल कमी होते आणि त्याला पेन पण होतं, आपल्याला दुखतंसुद्धा. त्याला आपण थायरॉइडायटिस म्हणतो, त्याला हाशिमोटो थायरॉइडायटिस म्हणतात. त्यातसुद्धा आपला हॉर्मोन कमी होतो. काही काही लोकांना रेडिएशन दिलेले असतात काही ट्रीटमेंटसाठी, त्यामुळे सुद्धा ते थायरॉइड हॉर्मोन कमी होऊ शकतं. आता हायपरची लक्षणं काय, का होतं हायपर? हायपर म्हणजे कसं होतं की की का थायरॉइड का जे पूर्ण ग्रंथी असते त्याचा एक भाग म्हणजे अचानक वाढतो आणि मग त्यातनं बऱ्याच प्रमाणात हॉर्मोन तयार होतो. त्याला आपण हायपर थायरॉइडिझम म्हणतो किंवा त्याला ग्रेव डिसीज असं सुद्धा म्हणतो. ग्रेव डिसीज म्हणजे काय, त्यापासून खूप प्रमाणात हॉर्मोन तयार होऊन आपल्या बॉडीवर त्याचे विपरीत परिणाम होतात. का ते काय होतात ते तुम्हाला मी आता सांगणारच आहे. त्याच्यानंतर आयोडीनचं अतिप्रमाण होणं, त्यामुळे सुद्धा होतं. बऱ्याच लोकांमध्ये अनुवंशिक डायबिटीज असतो, त्याला आपण टाईप वन डायबिटीज असं सुद्धा म्हणतो. तर त्या टाईप वन डायबिटीज ज्यांना असतो त्यांनासुद्धा हायपर थायरॉइड व्हायची शक्यता असते. हायपर थायरॉइड आलं लक्षात? एक हे झाले दोन गोष्टी. आता ह्याची लक्षणं कोणती आहेत ते बघा. हायपोची, हायपो महत्त्वाचं असतं ना मी सांगितल्याप्रमाणे. आता हायपोमध्ये काय होतं बघा, थकवा होतो, काही जरा झालं की जरा झोप येणं, लिथार्जी वाटणं, थकवा येणं, वेट वाढतं आपलं. कितीही तुम्ही कमी खा परंतु तुमचं वेट वाढत जातं, ते दुसरी गोष्ट. थंडी वाजते, ह्याच्यामध्ये आपल्या बॉडीचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे आपल्याला आपल्याला ना उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडी वाजायला लागते, त्यामुळे थंडी वाजणं.
आपले हार्ट रेट कमी होणं, हार्ट रेट असतात त्याचे आपले ब कमी होतात, त्याला आपण ब्रॅडिकार्डिया असं म्हणतो. अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपला आवाज जो असतो त्या आवाजामध्ये घोगरेपणा यायला लागतो. आपल्या शरीरामध्ये पाण्याचा निचरा जास्त होतो, त्याच्यामुळे आपल्या आवाजामध्ये वोकल कॉर्ड जरा थोडेसे सुजतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला घोगरेपणा होतो. बऱ्याचदा तर मी तर असं बघितलेलं आहे as a E N T surgeon की बऱ्याचदा काही काही स्पेशली स्त्रियांमध्ये जर समजा आवाज घोगरा होत असेल पण त्याचा आतमध्ये काय म्हणजे आतमध्ये बघितल्यानंतर वोकल कॉर्डमध्ये काहीही कारण मिळत नसेल तर त्यांना मी सांगतो की का तुमचं तुम्ही थायरॉईड करून घ्या आणि त्यांना नेमका हायपोथायरॉईड असतो. हायपोथायरॉईडचं पहिलं लक्षण म्हणजे आवाज घोगरा होणं, आणि मग ही सगळी बाकीची लक्षणं येतात, वजन बिजन, का त्वचा कोरडी होणं, चेहरा जरा थोडासा you know फुगलेला वाटणं, सुजलेला वाटणं आणि डिप्रेशन. डिप्रेशनसुद्धा होतं बऱ्याच लोकांमध्ये. ज्या ज्या लोकांमध्ये डिप्रेशन असतं त्यांना नेहमी त्यां त्यांचे सायकॅट्रिस्ट सांगतात हा की तुम्ही ह्यांचं थायरॉईड हॉर्मोनचा एक तपास करून घ्या, कारण हायपोथायरॉईडमध्ये डिप्रेशन is very common. आता हायपर हायपरमध्ये काय होणार, हे ते वजन कमी होतं, तुम्ही कितीही खा का पण तुमचं वजन कमी होणार. एक्झॅक्टली विरुद्ध का हायपोच्या विरुद्ध, हायपोमध्ये वजन वाढतं, ह्याच्यामध्ये वजन कमी होतं. त्याच्यानंतर आपल्याला you know गरम व्हायला होतो, उष्णता खूप होते, का थंडीमध्ये पण आपल्याला वाटतं की अरे बाबा खूप उकाडा होतोय. आलं लक्षात? हे ही दुसरी गोष्ट. हार्ट रेट वाढतो, त्याला आपण टॅकिकार्डिया म्हणतो. टॅकिकार्डिया म्हणजे आपला हार्ट रेट अतिशय खूप प्रमाणात वाढतो. चिकार भूक लागते, हातापायाला कंप सुटतो, की स्पेशली हाताला कंप सुटतो. जर समजा तुम्ही असे दोन्ही हात कदाचित पकडले तर त्या हातापायाला असे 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 कंप होणार बघा असा. आलं लक्षात? ते एक गोष्ट. आणि तुम्हाला का you know झोप लागत नाही बरोबर ह्याच्यामध्ये. नंतर तुम्हाला इथे काही ग्रंथींना सूज येते, का जसं तुम्हाला मी सांगितलं ग्रेव्स डिसीज किंवा नोड्यूल, का आपली ही जी ग्लँड असते त्याला एका ठिकाणी सूज येते आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सगळे प्रकार होतात. बऱ्याच लोकांमध्ये खूप प्रमाणात जर हे झालं तर त्यांच्या डोळ्याच्या मागच्या बाजूला ही डोळ्याची जी खोबणी असते त्याच्या मागे एका फॅट डिपॉझिशन होतं आणि त्याच्यामुळे डोळे जरा थोडेसे बाहेर आल्यासारखे वाटतात, डोळे जरा बटबटीत दिसतात आणि डोळे जरा बाहेर आल्यासारखे वाटतात, त्याला आपण एक्झॉप्थॅल्मॉस असं म्हणतो. कळलं तुम्हाला? तर हे सगळे हायपर थायरॉइडचे आजार. आता याच्यामध्ये काय इन्व्हेस्टिगेशन करायचं की ज्या कोणाला असे काही त्रास होत आहेत तर त्यांनी डेफिनेटली थायरॉइड हॉर्मोनचं ब टेस्ट करणं हे अतिशय आवश्यक आहे. इस्पेशली मी तर असं म्हणेन की वयाच्या ब चाळीशीनंतर विशेष करून स्त्रियांमध्ये हा आजार कॉमन असल्याकारणाने त्याने तर विशेष करून चाळीशीनंतर एव्हरी इयरली एकदा आपण thyroid I mean T three T four आणि टी एस एच जे तुम्हाला मी सांगितलं त्याचं तुमचं का रुटीन जे तुमचं असतं इन्व्हेस्टिगेशन त्याच्याबरोबर तुम्ही टी थ्री टी फोर आणि टी एस एच करून घ्यायची. एक वर्षात दीड वर्षात एकदा केलं that is enough. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती नियंत्रण कसं करायचं हे लक्षात घ्या. तर नियंत्रण करण्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे आपल्या शरीरामध्ये आयोडीन जास्त गेलं पाहिजे. तर ते आयोडीन तुम्हाला मी सांगितलं, जर्दाळू आहेत, पालक आहे, फिश आहे, त्यामध्ये आपल्याला मॅक्झिमम आपल्याला आयोडीन मिळतं. पालेभाज्यामध्ये तर खूप मिळतं, पालकमध्ये मिळतं जास्त आयोडीन, आलं लक्षात? तर ते आहे. त्याच्यानंतर व्हिटॅमिन ए जास्त असणाऱ्या भाज्या, विशेषतः पिवळ्या आणि ग्रीन भाज्या, पिवळ्या आणि हिरव्या का पालेभाज्या, त्या पिवळ्या भाज्या ज्या का पिवळ्या रंगाच्या असतात हा किंवा ग्रीन असतात, त्या आपण ज्या खाल्लेल्या चांगल्या. गाजर, अंडी, त्याच्यानंतर प्रोबायोटिक्स म्हणजे आपण दही ते घ्यायचं. अल्कोहोल, स्मोकिंग आणि जंक फूड टाळा, त्यांना हात पण लावायचा नाही. स्ट्रेसची लेवल मात्र डेफिनेटली आपण कमी करायची. दररोज तुम्ही ब्रिदिंग एक्सरसाइजेस हा किंवा योगा केलं तर तुमची हा जो स्ट्रेस लेवल असते ती कमी होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की स्ट्रेस लेवल जर तुमची जर हे झाले कमी झाले तर तुमची पूर्ण एंडोक्राईन सिस्टीम का not only thyroid तर ती जरा थोडीशी कंट्रोलमध्ये येते आणि जर ती जरा चांगल्या प्रकारे काम करू शकते. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची. आता काय होतं की थायरॉईड हॉर्मोन्स जेव्हा वर खाली होतात, हायपो किंवा हायपर, तेव्हा आपल्या थायरॉईडच्या ग्रंथींना कधीकधी सूज येऊ शकते. तर त्या थायरॉईडच्या ग्रंथींना सूज आली, पूर्णच्या पूर्ण जर समजा ग्लँड सुजली का तर त्या कंडिशनला गॉयटर असं म्हणतात. हा गॉयटर हा जो शब्द आहे ना, हा ॲक्च्युली ढोबळ शब्द आहे. पूर्णच्या पूर्ण ग्लँड का जेव्हा मोठी होते का त्याला गॉयटर म्हणतात, किंवा समजा एखादा पार्ट मोठा झाला त्यालासुद्धा गॉयटर म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये आपण generally T three T four T S H करणं हे इष्ट. ती जर लेवल नॉर्मल असेल तर आपण त्याचं एक प्रकारचं स्कॅन असतं, थायरॉईड स्कॅन असतं, तर ते करायला लागतं. थायरॉईड स्कॅन का ते कशाकरता करतात, कारण की जो भाग वाढला आहे तर तो कार्यरत आहे का ते बघायला, त्या भागातनं हॉर्मोन्स तयार होतात का तर ते बघायला. जर समजा त्या भागातनं हॉर्मोन तयार होत नसतील, तो जो भाग जर नॉन फंक्शनल असेल, डेड असेल, तर त्याच्यातनं एक प्रकारचं फाईन निडल ॲस्पिरेशन आपण करून बघतो की बाबा काय आहे आणि मग त्याप्रमाणे इलाज केला जातो. तर तुम्ही त्या केसमध्ये तुमच्या डॉक्टर्सना दाखवणं इष्ट. परंतु मी सांगितलेले जे आहार आहेत, योगा आणि हे बाकीचे आहार, का जे लोक फिश खाणार आहेत का त्यांनी घ्यावं डेफिनेटली. तर हे सगळं केल्याने तु का तुमची स्ट्रेस लेवल कमी ठेवल्यामुळे तुमची पूर्ण एंडोक्राईन सिस्टीम जी आहे ती तुमची अतिशय उत्तम राहील आणि तुम्हाला थायरॉईडचे त्राससुद्धा होणार नाही. God bless you all. धन्यवाद.